नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे बिहार राज्यातील. बिहार राज्यात गया नावाचा जिल्हा आहे. या ठिकाणी रोशन कश्यप हा राहत होता. त्याने शिक्षण पूर्ण केले आणि नोकरीकरता प्रयत्न करायला सुरुवात केली. रोशन अतिशय हुशार आणि चाणाक्ष होता. रोशन याला पोलीस खात्यात नोकरी करायची होती आणि काही दिवसातच बिहार राज्यात पोलीस खात्यात अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. घरची परिस्थिती बिकट होती, तरी पण रोशनच्या आईवडिलांनी त्याला शिकवले. त्यामुळे रोशन पोलीस अधिकारी झाला. पोलीस अधिकारी झाल्यानंतर रोशन याची ट्रेनिंग सुरू झाली. हे ट्रेनिंगमध्ये स्वीटी कुमारी या नावाच्या तरुणीसोबत त्याची ओळख झाली. स्वीटी कुमारी ही देखील पी एस आय पदासाठी ट्रेनिंगमध्ये सहभागी झाली होती. ट्रेनिंग दरम्यान दोघांची मैत्री झाली आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. दोघांचे प्रेमसंबंध जुळले आणि काही वर्षात दोघांचे ट्रेनिंग पूर्ण झाले आणि दोघांचीही पोस्टिंग इमामगंज या पोलीस ठाण्याअंतर्गत झाली. पोलीस ठाण्यात रोशन हा स्वीटीचा वरिष्ठ अधिकारी म्हणून कामकाज करू लागला. दोघांमध्ये प्रेम सुरूच होते, मात्र पोलीस ठाण्यात या गोष्टीची कोणाला काहीच माहिती नव्हती. त्यामुळे रोशन आणि स्वीटी हे ड्युटी झाल्यानंतर हॉटेलचा सहारा घेऊन प्रेमाचं रूपांतर शरीरसंबंधात सुरू झाले. स्वीटी आणि रोशन बाहेर हॉटेलवर जाऊन रोमांस करू लागले. आता या दोघांबद्दल पोलीस ठाण्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती झाली. स्वीटी ज्यावेळी सुट्टीवर जायची त्याचवेळी रोशन हा देखील रजा घेऊन सुट्टीवर जायचा. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्वीटीची बदली बेलागंज पोलीस ठाण्याअंतर्गत केली. हे पोलीस ठाणे गया सिटीपासून तीस किलोमीटर अंतरावर होते. तर रोशन याची एस एस पी कार्यालयात मीडिया सेलचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. रोशन आणि स्वीटी यांना आता भेटणे शक्य नव्हते, कारण तीस किलोमीटर अंतर पार करून येणे स्वीटीला शक्य नव्हते आणि रोशनलाही तिथे जाणे शक्य नव्हते. दोघात बदलीमुळे अंतर पडायला लागले. मात्र आठवण आल्यानंतर स्वीटी ही रोशनला भेटण्यासाठी येऊ लागली. पण रोशन हा स्वीटीला टाळण्याचा प्रयत्न करू लागला, कारण वरिष्ठ अधिकाऱ्यांना हे सर्व प्रकरण माहीत झाले होते. त्यामुळे रोशनला त्यांनी समजावून सांगितले. एक वर्ष निघून गेल्यानंतर स्वीटी आणि रोशन यांच्यात पडलेलं अंतर, त्यामुळे रोशन याने दिल्लीतील एका तरुणीशी लग्न करायचे ठरवले. ती तरुणी दिल्लीमध्ये यू पी एस सीची तयारी करत होती. रोशन आणि तरुणीचा परिचय झाला आणि काही दिवसातच दोघांच्याही घरच्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नाविषयी रोशनने मात्र स्वीटीला काहीच सांगितले नाही. रोशन याने तरुणीबरोबर लग्न केल्यानंतर त्याचा स्वीटीबरोबरचा संपर्क बंद झाला. गया या ठिकाणी रोशन राहू लागला आणि स्वीटी बेलागंज पोलीस ठाण्यात नोकरी करत होती. मात्र रोशन याने आपल्याला न सांगता लग्न केल्याचे स्वीटीला समजले तेव्हा ती संतापली. स्वीटीला रोशनबरोबर लग्न करायचे होते, पण दोघांमध्ये पडलेल्या अंतरामध्ये हे शक्य झाले नाही. याचाच फायदा घेत रोशन याने लग्न केले होते. लग्न झाल्यानंतर सहा महिन्यातच रोशनची पत्नी पुन्हा दिल्लीला शिक्षणासाठी गेली आणि रोशन गया येथे भाड्याने रूम करून राहू लागला. या संधीचा फायदा घेत स्वीटीनं रोशनला जवळ करण्यास सुरुवात केली.
स्वीटी ही रोशनला भेटण्यासाठी तीस किलोमीटर अंतरचे पार करून रात्रीला रोमांस करण्यासाठी येऊ लागली आणि दोघांचे रात्रीला पुन्हा शरीर संबंध सुरू झाले. लग्न झाल्यानंतरही तो स्वीटीबरोबर शरीर संबंध करू लागला. त्यामुळे स्वीटीने रोशनला लग्न करण्यासाठी तगादा लावला. मात्र आता लग्न करणे शक्य नाही असे रोशनने स्वीटीला सांगितले. यांच्या प्रेमसंबंधाला आता तीन चार वर्ष झाले होते. त्यामुळे रोशनने आपल्याबरोबरच राहावे असे स्वीटीला वाटत होते. पण आता ते शक्य नव्हते. त्यामुळे स्वीटी ही रोशनला धमक्या देऊ लागली. लग्न करण्यास नकार दिलास तर तुझी नोकरी घालवील अशी धमकीही तिने दिली. प्रत्येक दिवस स्वीटी रोशनला धमक्या देऊन परेशान करू लागली. ब्लॅकमेल करू लागली. त्यामुळे रोशन याचे लग्न झाल्यापासून वाईट दिवस येण्यास सुरुवात झाली. रोशन याने याविषयी वडिलांनाही काही गोष्टी सांगितल्या. स्वीटी ब्लॅकमेल करत असल्याचे रोशनने वडिलांना सांगितले. यावर काहीतरी मार्ग निघेल असे वडील सांगत होते. मात्र रोशन मनाने पूर्णपणे खचला होता. स्वीटी ही वारंवार रोशनच्या घरी जात होती. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीसची रात्र होती. स्वीटी कुमारी आणि रोशन यांच्यात वाद सुरू झाला. व्हिडिओ कॉलवर यांच्यात भांडणं झाली. याच भांडणादरम्यान रोशन यांनी व्हिडिओ कॉलवर स्वीटीसमोरच जीवनयात्रा संपवली. हे पाहून स्वीटी घाबरली आणि पहाटे पाचला बेलागंजहून तीस किलोमीटर दूर असलेल्या गया येथे पोहोचली. तिने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा उघडला नाही. त्यानंतर तिने घरमालकाला याची माहिती दिली. घरमालकाने पोलिसांना बोलावलं आणि दरवाजा उघडण्यात आला. तेव्हा समोरचे दृश्य पाहून सर्वच हैराण झाले. त्यानंतर रोशनच्या वडिलांना या घटनेची माहिती देण्यात आली. तेव्हा स्वीटी कुमारीमुळे माझ्या मुलाने जीवनयात्रा संपवल्याचे सांगितले. पोलिसांनी पी एस आय स्वीटीला अटक केली. चौकशी दरम्यान तिने आपला गुन्हा कबूल केला. पोलीस या घटनेत कारवाई करत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.